नमस्कार, saanvis healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शंकरपाळी म्हटलं की तोंडात टाकताच विरघळणारी आणि आतून बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी असेल तरच खाण्यात मजा आहे. आज आपण वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाणानुसार शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत, जेणेकरून तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. शंकरपाळी तेलात विरघळू नये, तसेच तुपाचं प्रमाण किती घ्यावं, जर तेलात विरघळली तर काय करावं, या सर्व टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सोडा किंवा इनोचा वापर न करता अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी शंकरपाळीची रेसिपी पाहूया. वाटीच्या प्रमाणात देखील मैदा मोजून घेऊया, म्हणजे तुम्ही थोड्या प्रमाणात जर शंकरपाळी बनवणार असाल तर तुम्हाला हे प्रमाण अगदी सोपं पडेल आणि तुमच्या शंकरपाळ्या अगदी परफेक्ट बनतील. वाटीमध्ये मैदा भरत असताना जास्त दाबून भरायचा नाही आणि अगदी सपाट असा भरायचा आहे, म्हणजे तुमचं प्रमाण अगदी योग्य होईल. तुम्ही पाहू शकता आतापर्यंत 3 वाट्या पूर्णपणे भरलेल्या आहेत आणि ही चौथी वाटी अर्धी भरलेली आहे, म्हणजे आपला मैदा हा 3.5 वाटी भरलेला आहे. साखर आणि तुपाचं प्रमाण घेताना देखील याच वाटीने घ्यायचं आहे. आता हा मैदा पूर्णपणे चाळून घेऊया. मैदा चाळून झालेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. शंकरपाळ्या जरी गोड असल्या तरी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे शंकरपाळीला अजूनच चांगली चव येते. मीठ घातल्यानंतर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शंकरपाळी अगदी खुसखुशीत व्हावी म्हणून याच्यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप घेताना ते वितळवून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अगदी त्याच्यातून धूर आला पाहिजे. तूप अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे तूप पिठावरती लगेचच ओतायचं आहे. तूप अगदी कडकडीत गरम केलेलं आहे, त्यामुळे पिठामध्ये चमच्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे हाताला भाजणार नाही. पिठामध्ये अगदी कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे शंकरपाळी ही अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत होते. आता तूप थोडंसं थंड झालेलं आहे, त्यामुळे आता हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित तूप लागलं पाहिजे. पिठाच्या अगदी कणाकणाला तूप लागलं पाहिजे. अगदी 5 मिनिट तुम्ही हे तूप अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथे अजिबात गडबड न करता अगदी व्यवस्थित सगळीकडे तूप चोळून घ्यायचं आहे. पिठाची अशी मूठ बनली पाहिजे, म्हणजे आपलं तुपाचं मोहन हे परफेक्ट आहे. एका भांड्यामध्ये ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी मिक्स करायचं आहे आणि गॅस चालू करून फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही.
तुम्ही इथे पाण्याऐवजी अर्धी वाटी दूधसुद्धा घेऊ शकता, परंतु दूध घातल्यामुळे शंकरपाळ्या ह्या जास्त दिवस टिकत नाहीत. तुम्ही पाहू शकता इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. याच्यापेक्षा जास्त गरम करायचं नाही. आता हे कोमट करून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर हे पाणी कोमट झालेलं आहे. आता हे साखरेचं पाणी पिठामध्ये थोडं थोडं घालत पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अगदी थोडं थोडं पाणी घालतच पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही चपातीला जशी कणिक मळता त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक मळायची आहे. इथे साखर आणि पाण्याचं जे प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्येच हे सर्व पीठ मळून होतं. एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज लागत नाही. तुम्ही पाहू शकता इथे सर्व पाणी मी घातलेलं आहे. तुम्हाला आत्ता हे पीठ अगदी सुटसुटीत वाटत असलं तरी ते थोडंसं मळल्यानंतर त्याचा घट्ट गोळा तयार होतो. शंकरपाळीचं पीठ हे चपातीप्रमाणे मऊ असलं नाही पाहिजे. तुम्हाला इथे हे गोळे कसे ओबडधोबड दिसत आहेत असंच पीठ असलं पाहिजे, म्हणजे शंकरपाळी ही अगदी आतून खुसखुशीत होते. तुम्ही पाहू शकता हे सर्व गोळे असे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्याचा असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. अशी ओबडधोबडच कणिक असली पाहिजे तरच शंकरपाळ्या चांगल्या होतात. ह्या एका भांड्यामध्ये झाकून बाजूला ठेवूया. याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, त्यामुळे जर ही कणिक जास्त वेळ ठेवली तर अजून जास्तच घट्ट होते. त्यामुळे मळल्या मळल्या लगेचच शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्या आहेत. पीठ मळताना जास्त दाबून मळलेलं नाही, अगदी अलगद मळलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता आतमधून कसे लेयर सुटलेले आहेत. यामुळेच आपल्या शंकरपाळीला लेयर सुटून शंकरपाळी अगदी खुसखुशीत बनते. या कणकीतील एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला थोडासा गोलसर असा आकार द्यायचा आहे, म्हणजे पारी लाटताना कमीत कमी चिरेल. आता याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटताना देखील थोडीशी अलगदच लाटायची आहे, जास्त दाबून लाटायची नाही, म्हणजे मग आपल्या शंकरपाळीला चांगले पदर सुटतात. पारी लाटत असताना साईडला थोडीशी चिरली तरी घाबरून जाऊ नका, कारण कणिक मळत असताना आपण ती अगदी अलगदपणे मळलेली आहे आणि आतमध्ये लेयर्स तयार झालेले आहेत, त्यामुळे थोडंसं बाजूला चिरतं. पारी लाटताना थोडीशी जाडच ठेवायची आहे आणि बाजूचा जो चिरलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला ज्या आकाराच्या शंकरपाळ्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. थोडासा मोठाच आकार ठेवायचा आहे, म्हणजे मग त्या जास्त तेलकट होत नाहीत. अशाच पद्धतीने सर्व गोळे लाटून त्याच्या शंकरपाळ्या कट करून ठेवायच्या आहेत आणि सुकू नये म्हणून त्याच्यावरती एक कपडा झाकून ठेवायचा आहे. आता शंकरपाळ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल ओतायचं आहे आणि तेल अगदी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही तेल चांगलं गरम न करता त्याच्यामध्ये शंकरपाळ्या घातल्या तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात.
तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. या शंकरपाळ्या एवढ्या जाडीच्या ठेवायच्या आहेत, म्हणजे मग त्याला चांगले लेअर सुटतात. आता तेल तापलेलं आहे, गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आणि अगदी थोड्याशा शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की त्या तेलात विरघळत तर नाहीत ना. जर तेलात शंकरपाळ्या विरघळत असतील तर त्याच्यामध्ये थोडासा मैदा ॲड करून पुन्हा कणिक मळून घ्यायची आहे. तसेच तुपाचं मोहन घालत असताना तूप हे वितळवूनच घ्यायचं आहे. जर तुम्ही न वितळवता ते अर्धी वाटी तूप घेतलं तर तुपाचं मोहन हे जास्त पडू शकतं आणि शंकरपाळ्या तेलात विरघळतात. जर तुपाचं मोहन हे जास्त झालं आणि शंकरपाळ्या तेलात विरघळत असतील तरी देखील त्याच्यामध्ये मैदाच ॲड करायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्या ह्या तळून झालेल्या आहेत. याच कलरवरती शंकरपाळ्या काढायच्या आहेत. शंकरपाळ्या बाहेर काढल्यानंतर देखील त्या गरम असतात, त्याच्यामुळे त्याचा कलर आणखीन थोडासा डार्क होतो. आता थोड्याशा जास्त शंकरपाळ्या घालून तळून घ्यायच्या आहेत, कारण तुम्हाला अंदाज आलेलाच आहे की आता शंकरपाळ्या ह्या तेलामध्ये विरघळत नाहीत, अगदी व्यवस्थित होत आहेत. शंकरपाळ्या तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच हलवायच्या नाहीत, अगदी हळूवार हाताने थोडं थोडं हलवत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम ही हाय ठेवली तर शंकरपाळ्या वरून अगदी कडक होतात आणि आतून कच्च्याच राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती शंकरपाळ्या तळायच्या आहेत, म्हणजे त्या आतून देखील अगदी व्यवस्थित भाजल्या जातील आणि खुसखुशीत होतील. शंकरपाळ्याची एक बॅच तळण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागतात. जरी शंकरपाळ्या जास्त प्रमाणामध्ये करायच्या असल्या तरीही तळण्यासाठी जो वेळ द्यावा लागतो तो दिलाच पाहिजे, नाहीतर शंकरपाळ्या ह्या व्यवस्थित होत नाहीत. तुम्ही पाहू शकता आता शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत आणि कलरही अगदी छान आलेला आहे. आता या झाऱ्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यातील तेल निथळून एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या शंकरपाळ्या देखील तळून घेते. सर्व शंकरपाळ्या ह्या तळून झालेल्या आहेत. अगदी छान असा कलर देखील आलेला आहे. सुरुवातीला जेवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या लाटलेल्या होत्या त्या शंकरपाळ्या तळल्यानंतर त्याची साईज अगदी दुप्पट झालेली आहे. म्हणजे इनो किंवा सोडा याच्यामध्ये न वापरता देखील शंकरपाळ्या अगदी जास्त प्रमाणात फुललेल्या आहेत. चवीलाही अगदी छान लागतात. इथे मी तुम्हाला एक शंकरपाळी फोडून दाखवते. अगदी बिस्किटाप्रमाणे ती खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात तेलकट देखील झालेली नाही. दाबल्यानंतर अगदी बिस्किटाप्रमाणे त्याचा चुरा होतो.
आणि हाताला देखील अजिबात तेल लागत नाही, म्हणजेच तुपाचं मोहन देखील परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही देखील हेच प्रमाण घेऊन यंदाच्या दिवाळीला शंकरपाळ्या बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.